हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर अ, एकंदरीत हा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला कळलं असेल की मी कुठे आली एखाद्या फंक्शनला. अ, सारंग आणि अस्मीचं लग्न होतं आहे आणि त्याचंच आम्हाला आमंत्रण आहे. छान दोघं जण तयार झालेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. खरं तर खूप स्वागत दोघांचंही राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
मी मजेत. Thank you.
खूप सुंदर दिसतेस. सारंगकडनं कॉम्प्लिमेंट मिळाली की नाही?
नाही.
अरे नाही, सकाळीच
On camera, off camera?
नाही, अजिबात नाही.
बोललो मी. सकाळीच बोललो.
मग आता सगळ्यांसाठी बोल.
अरे फा फार सुंदर दिसते.
हां. <laughs> नाही नाही, तो खूप चांगला आहे, तो नेहमी कौतुक करतो असं काही चांगला लुक असेल तर.
<chuckles>
Yes. So Sainkeet, अ, अनेक मालिकांमध्ये तुला आम्ही पाहिलं आहे, पण ही मालिका जरा वेगळी आणि तुझा जो प्रोमो होता तोच एकदम डॅशिंग होता. काय सांगशील आता, काय कमेंट्स येतात आणि आता जे लग्नाचे सीन्स आहेत ना, खरं तर प्रेक्षकांना खरं रूप माहिती यायचं अस्मीचं काय आहे, तुझ्यापर्यंत अजून आलेलं नाही आहे, पण काय सांगशील किती ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे जेव्हा आपण अ, एका अशा अ, भूमिकेतून कमबॅक करतो पुन्हा पुन्हा एकदा, आणि या सीन्सबद्दल एकंदरीत काय सांगशील?
अ, खरं सांगू, अं, मला असं वाटतं की हे ना थोडंसं टिपिकल टेलिव्हिजन आहे. टिपिकल टेलिव्हिजन म्हणजे जे टेलिव्हिजनची स्टाईल असते ना, तसं आहे. मी आधीची मालिका रात्रीच खेळ चाले केली किंवा तुझं माझं ब्रेकअप केली, हे वेगळे विषय होते, वेगळ्या धात धाटणीचे विषय होते आणि टेलिव्हिजन टेलिव्हिजन नाही म्हणता येणार असं काहीतरी ते होतं. पण मला टिपिकल टेलिव्हिजन करायचं होतं, जिकडे अ, हा ड्रामा, ओ सब, ओ स्टायलाइज्ड सगळं, ती श्रीमंती आणि सगळं, आणि त्याचा फार आनंद आहे आणि त्याची वेगळी मजा आहे एक. म्हणजे ना इथे अ, थोडासा स्लोमो असतो, तू बघितलं ना सीनमध्ये स्लोमो सीन असतात सगळे, ट्रीटमेंट असतं, रिॲक्शन्स आणि हे ते खूप शिकण्यासारखे.
सगळ्यांचे रिॲक्शन्स दिसतात.
म्हणजे इथे ना स्लोमोमध्ये काय होतं ना, मला माहीत नाही काही लोक रिॲक्शन होल्ड करून ठेवतात, पण त्याच्यामध्ये जे विचार येतात ना डोक्यात एका रिॲक्शनमध्ये, हे पण काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत यात ॲक्टर म्हणून.
हम्म.
खरं आहे. आणि अ, ते सगळे ड्रामा वगैरे पाहायला प्रेक्षक नेहमीच उत्सुक असतात. स्नेहलता, काय सांगशील, या आधीची मालिकेतही अ, तशाच टाईपची भूमिका होती, पण ह्यात जरा एक प्रो लेवल अप आहे.
येस, आधीच्या मालिकेत तर अ, मी सेम सिमिलर म्हणजे एकाच झोनमधला कॅरेक्टर की तिला इगो असतो. इथे इथे इतकं डिफरंट आहे की मला आवाज बदलायचा आहे, पर्सनॅलिटी स्विच, की हिरोच्या समोर एकदम हम्म, आणि तो गेल्यावर हे असं वगैरे उभं राहणं जे आहे ते खूप, म्हणजे मला जेव्हा कळलं होतं की मला हा पार्ट करायचा, I was very nervous. पण खरं तर मी ॲक्च्युली थोडीशी आहे तशी, त्यामुळे मला इझी पडलं. पण त्याच्यासमोर मला वेगळा अ, एक वेगळी पर्सनॅलिटी घेऊन अ, अ, म्हणजे मी असणार आहे अस्मी प्रधान टू पॉईंट ओ असं नाव दिलं आहे लोकांनी, अस्मी टू पॉईंट ओ. सो खूप माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं आणि I was very nervous, कारण मला सायंकित सरांसोबत स्क्रीन शेअर करायला मिळणार आहे आणि अ, मला त्याच्यासोबत रोमॅन्टिक सीन्स वगैरे होते आणि मी आधी रोमॅन्टिक असं काही केलं नव्हतं, म्हणजे विलन विलनच माझं होतं. पण इथे मला सगळं करायला मिळतं आणि म्हणून मी खूप ग्रेटफुल आहे. मला सगळ्या शेड्स परफॉर्म करायला मिळतात, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि ग्रीडी किंवा राग, जे काही आहे सगळे इमोशन्स मला एक्सप्लोअर करायला मिळतात त्या कॅरेक्टरने. So I am very excited.
पण Sainkeet, आता म्हणजेच अ, सारंग, सावलीला किती मिस करतोस आता? कारण का प्रेक्षकांना ते हवंय की तुमचं लग्न होईल की म्हणजे ते सगळं ॲक्च्युली तो सगळा ड्रामा आहे आणि काय होणार ते आपल्याला येत्या भागात कळेल. पण आता किती मिस करतोय, आता ती नाही आहे इथे.
ॲक्च्युली तुला माहिती आहे का, म्हणजे टेलिव्हिजनचं म्हणजे हार्ट, काळीज जे असतं ना, ते हिरोईन असते.
हां. हम्म.
<laughs> तर ती खरं तर म्हणजे इथे पण जर ती असली ना, ती ना अशी बागडत असते इकडून तिकडे, तिकडून इकडे, तिकडे, काहीतरी चालू असतं.
<laughs> हो.
एकतर विनोद करत असते, हसवत असते, काहीतरी करत असते.
हम्म. तिचे जोक्स खूप फेमस आहेत असं मी ऐकलंय ना?
<laughs> सो ती आणि ते सेटवर असं असलं ना की असं वाटतं की भरलं आहे सेट.
हो, हो, खूप जास्त.
हां.
सो ऑफकोर्स आम्ही सगळेच तिला मिस करतोय आणि ती असते, आज नाही आहे पण ती येईलच लवकरच.
हम्म. पण तिच्यासोबतचं म्हणजे अ, तुमचं लुक टेस्ट म्हणा किंवा जे सुरुवातीचे दिवस होते ना, ते कसे होते तुझे आणि प्राप्तीचे?
<laughs>
ते बॉन्डिंग होत असतं जेव्हा नवीन आपण असतो तेव्हा.
पहिल्या दिवशीच त्यांनी ती म्हणजे ते विनोद जे काय ती करते पीजेज, पहिल्या दिवशीच तिने केले होते सगळे ते.
हम्म. हम्म.
हां, म्हणजे असं ते भेटतोय आपण आणि आमचे काही क्रिएटिव्ह मित्र वगैरे होते ते पण तसेच सगळे.
हां.
सो असं सिरियस सीन आहे हे आणि त्यात हिने पीजे असा हे केला, मी असं लक्ष दिलं तेवढ्यात चार पाच जण सुरू झाले. म्हटलं अरे देवा, सगळं त्या टीम झेलायचं टीम
आता हे झेलायचं आपल्याला.
हो.
तिकडेच कळलं होतं आणि ते तिथेच झेलप झालं अक्षरशः.
हम्म.
मला वाटतं एक जेव्हा आम्ही समोरासमोर आलो एक पंधरा वीस मिनिटात ते कळलं होतं की अरे ठीक आहे चिल. <laughs>
येस, पण आता येत्या भागांमध्ये तुमचं लग्न आणि हा जो सोहळा आहे, एवढं छान डेकोरेशन ग्रँड लेवलला केलं आहे, कारण का सारंगची फॅमिलीच इतकी श्रीमंत दाखवली आहे. सो ते लग्न सोहळा कसा बघायला मिळणार आम्हाला, त्याच्यापेक्षा काय स्निक पीक द्यायला आवडेल?
स्नीक पिक असा आहे की या म्हणजे तिलोत्तमा मॅम is perfectionist, म्हणजे शी लव्ज सेटअप, त्यांना असं व्यवस्थित पाहिजे, कॉस्ट्युम एकदम डिझायनर पाहिजे.
ग्रँड असं एकदम. हम्म.
सो असं सगळं आहे. आणि आता जो मोठा ट्विस्ट आहे त्या सगळे म्हणजे सगळेच वाट बघतायत काय <laughs> मला पण असं थोडं होतं यार कधी.
हम्म.
ॲक्च्युली हेक्टिक पण आहे, पण त्यात खूप मज्जा अ, अशी येते की आम्हाला हे सगळं खूप रिअल रिअल एक्सपिरियन्स करायला मिळतं. म्हणजे आम्हाला नटायला मिळतं आहे, आमची दहा पंधरा लुक टेस्ट होत आहेत, हे नाही चांगलं वाटत आहे, हे हे घेऊया आपण. इतका ऑडियन्सचा विचार करून अ, सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. म्हणजे अगदी फ्लावर्स कोणते असणार, सगळं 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 खूप जास्त डिटेलिंग होते. आणि Kothare Zee Marathi are very good at it, you know परफेक्शनमध्ये. So बस एवढंच. आणि <laughs> काय सांगू अजून, अ, संगीत आमचं खूप कमाल झालं, ज्यात आम्ही फॅमिलीने सगळा डान्स केला. म्हणजे इतकं रिअल रिअल सगळं, हळद म्हणा, सगळे जे विधी आहेत. सो मला आता सांगता येईल की हां, मला थोडंसं माहिती आहे की लग्न कसं असतं.
हा, रंगीत तालीम झालेली आहे, म्हणजे कधी
<laughs> माझी रिहर्सल झालेली आहे.
फायनल कधी आहे ते अ, जरा.
हो. <laughs> नाही, अजून तरी नाही, प्लीज.
येस, पण आता ना अ, दोघंही छान दिसत आहेत त्या या गेटअपमध्ये. मला असं वाटतं की
अर्धा लुक आहे, अर्धवट आहे,
हो.
अर्धा लुक आहे. हां, मला असं वाटतं ते गुलदस्त्यात ठेवूया आपण ना, म्हणजे रिव्हील नको करायला सगळंच.
हम्म, पूर्ण नाही आहे.
पण अ, एकमेकांना गाण्यातून कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय आत्ता गाणं काय सुचतंय एकमेकांसाठी?
अरे बापरे.
मला शब्द आत्ता गाणं सुचत होतं पण ते शब्द मला हे येत नाही. काय ते ये जो था ख्वाब सा दे.
बरं, तिच्या लुकला अनुसरून किंवा असं काय तुला सुचतंय का?
नाही.
लुकला
स्नेहलताने गाण्यात सांगितलं होतं मगाशी, त्याला असं
अरे मेरे पे डाल दो, मेरा नहीं, धमकी नाही आहे माझी.
लुकला असं नाही. ती तुला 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 काय सुचतंय?
मला नाही असं काही सुचत नाही आहे मला,
काय नाही?
तू उखाण्याची वगैरे प्रॅक्टिस केली आहे?
अजिबात नाही, प्लीज नाही.
नाही?
I am very very bad at it.
Okay.
हा, मी गाण्याची मी गाण्याचा विचार करते तो तोपर्यंत तू म्हण.
मला असं वाटतं की हां, म्हटलं अस्मी आहे म्हटल्यावर काहीतरी मॉडर्न असा उखाणा वगैरे, कॉफी, टी अँड कॉफी वगैरे असं काहीतरी ऐकायला मिळालं मला. तिकडे गाणंच गायलं मला असं वाटतं, उखाणा वगैरे.
थांब, नाही, काय करू, you confused me.
गाणं
तू तुला काय सुचतंय सारंगकडे बघून? मनातलं नाही हा, जे आपल्याला.
अरे काय? नाही नाही, माझ्याकडे असं गाण्याचा भंडार आहे, पण आता असं सुचत नाहीये मला असं.
मनात राग असेल तुला.
हा, तुला कसं माहित?
हो. अरे <laughs>
नाही, तू म्हण, तू म्हण, मी म्हणते.
हाँ, जिस्म की बात नहीं थी, उनके दिल तक जाना था, लंबी दूरी तय करने में वक्त तो लगता है, लंबी दूरी तय करने में वक्त तो लगता है, प्यार का पहला खत लिखने में वक्त तो लगता है.
क्या बात है, प्यार का पहला खत लिखा है उसने, है ना?
व्हेरी सारंग, व्हेरी
खूप व्हेरी सारंग. हा, मला ते गाण्यामधूनच आ- ते सारंगची क्वालिटी दिसली.
हा, सारंगकडून ते अस्मीला.
आणि तो तुमचा एक प्रोमो मी पाहिला होता ज्याच्यात तू बोलतोस की इमोशन्स जुन्याच आहेत, अ, जरी
हो.
येस, इमोशन तेच आहे.
लग्न मॉडर्न असेल तरी.
ओके.
जेनझी टाईप गाणं गा.
<laughs> नाही, अ, मी मी आणि अस्मी दोघीही गातोय असं. हम्म, मैं तितलियों के पीछे भागूं, मैं जुगनुओं के पीछे जाऊं, ये रंग है वो रोशनी है, तुम्हारे पास दोनों लाऊं, जितनी खुशबुएं हो बाग में मिले, हाँ जितनी खुशबुएं बाग में मिली, मैं लाऊं वहाँ पे कि तुम हो जहाँ जहाँ पे पल भी मैं ठहरूं, मैं गुलसितां बनाऊं, अगर तुम कहो मैं कोई ऐसा गीत गाऊं कि आरज़ू जगाऊं, अगर तुम कहो.
तुम कहो. वा वा वा, कमाल कमाल.
पटकन कॉन्सर्टमध्ये घुसल्यासारखा फील आला मला. पण छान, खूप छान. आणि तुम्ही दोघंही खूप छान दिसताय. मालिकेलाही खूप उत्तम रिस्पॉन्स आहे आणि हा रिस्पॉन्स अजून वाढेल जेव्हा तो ड्रामा प्रेक्षकांसमोर येईल. Thank you so much आणि ऑल the best. आणि काय ह्या सगळ्या सीनसाठी प्रेक्षकांना अपील कराल अपकमिंग एपिसोड्स बघण्यासाठी?
अ, अ, खूप इंटरेस्टिंग ड्रामा आहे, म्हणजे मला पण खूप आवडलं आहे. आणि तो ड्रामा ना नाही सांगू शकत, म्हणजे आता काय नाही याच्यात की लोकांना कळेल की असं असं घडणार कदाचित, पण त्याच्यामध्ये काय घडणार आहे ना हे तुम्ही हे फार सरप्रायझिंग आहे.
हां, हे नाही, बिटवीन the lines खूप, येस.
बिटवीन the lines. हां, काही ऑफकोर्स मी अ, अ, काही फॉर्म्युला टेलिव्हिजनचे असतात किंवा स्टोरी बनवताना सुद्धा काहीतरी रच एक त्याची एक लाईन असते, पण त्याच्यामध्ये जे असतं ना तो वेगळेपणा असतो आणि तो हे अ, गाठला आहे झी मराठीने, तुम्ही बघा एकदा.
ते कसं घडतं, जे घडणार आहे ते माहीत असेलही, पण ते कसं घडणार आहे, काय होणार आहे नक्की, कसं तो ट्रॅव्हल आहे तो एक्झॅक्टली आम्हाला खूप मज्जा येते.
आणि कलाकार सगळे, हां, सगळे कलाकार कमाल आहेत.
आणि टचवूड आमची जी को ॲक्टर्स, आमचे आमची जी पूर्ण टीम आहे ॲक्टर्सची, ती खूप कमाल आहे. आम्ही खूप सांभाळून घेतो एकमेकांना, आम्ही खूप गोष्टी शिकतो. इथे काहीच असं नाही की हा माणूस माझ्याशी खूप सिनियर आहे, म्हणजे अगदी सुलेखाताईसुद्धा इतक्या डाऊन टू अर्थ आहेत, मयूर सर आहेत आणि खूप शिकायला मिळतं, खूप कमाल. सो आम्ही ते इतकं <laughs> खूप छान पोर्ट्रे केलं आहे.
हां, मी पण खूप शिकतो.
ही जी स्टोरी आहे ती सगळ्यांचा खूप त्याच्यात वाटा आहे, असं नाही की यावरच सगळं डिपेंडंट त्यावर, त्यामुळे ना खूप मजा येते प्ले करायला सुद्धा. आणि आता कसं काय घडणार आहे त्यासाठी तर तुम्हाला बघावंच लागेल savalyachi janu savali.
Thank you so much guys आणि ऑल the very best मालिकेसाठी.
Thank you so much.
Thank you.